नमस्कार बहिणींनो, आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाचा प्रश्न. मला खूप व्हिडिओमध्ये कमेंट सेक्शनमध्ये विचारला गेला आहे की माझी लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आहेत ते आमचे रोखले गेले आहेत e-KYC करूनसुद्धा, आणि हा पैसा इतका उशिराने आता का येत आहे? ओके, सो खूप महिला आणि श्रोत्यांकडून हा प्रश्न मला विचारला गेला आहे, त्यामुळे आता त्याची काही कारणं आहेत आपण एक एक करून बघून घेऊयात. ओके, सो पहिलं कारण जर सांगायचं झालं तर e-KYC मध्ये अडचणी. ओके, पहिले आणि सर्वात मोठं कारण म्हणजे e-KYC. सरकारने लाभार्थींना e-KYC पूर्ण करणे अनिवार्य आहे असे सांगितले होते. खूप महिलांनी ते केले, पण घाईघाई करताना त्यांनी काय केले, चुकीचे ऑप्शन सिलेक्ट केले आणि त्यांची ते चुकीच्या पद्धतीने तो e-KYCचा फॉर्म सबमिट झाला. ओके, सो त्यांना तो हप्ता त्या नोव्हेंबरपासून येणं नव्वद टक्के महिलांना नोव्हेंबरपासून ज्यांची e-KYC चुकली होती त्यांचा हप्ता येणं थांबला गेला होता. ओके, आणि नंतर त्यांनी e-KYC केली. ओके, नोव्हेंबरमध्ये परत केली, नंतर आत्तासुद्धा परत केली, तरी अजूनही त्यांचा हप्ता आला नाही आहे. ओके, आता यात काय झालं आहे, सरकारने आता परत बऱ्याच महिलांना पोर्टलवर टेक्निकल प्रॉब्लेम्स आता सध्या येत आहेत आणि बऱ्याच महिलांनी चुकीची माहिती भरली आहे आणि ज्या महिलांनी बरोबर माहिती भरली आहे, ओके, त्यांचा स्टेटससुद्धा पेंडिंगवर आहे. आता सरकार काय करत आहे, यात पडताळणी भरपूर डीपमध्ये गेला आहे पडताळणी करायला. कोणी बसतं आर्थिक योजनेमध्ये, या लाडकी बहीण आर्थिक योजनेमध्ये, कोणी उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये क्रायटेरियामध्ये आहे का, या सगळ्या सर्व चाचपण्या होणार आणि त्याच्यानंतर ज्या महिलांना खरंच गरज आहे पैशाची, ज्या महाराष्ट्रातल्या आहेत त्यांना हे पैसे मिळणार. ओके, सो फक्त तुम्ही e-KYC बरोबर रीतीने करा. ओके, टेक्निकल प्रॉब्लेम्स येत आहेत त्या वेबसाईटवर, त्या पोर्टलवर, त्यामुळे थोडासा तुम्ही उशीर घ्या किंवा रात्री करू शकता तुम्ही ती ओके e-KYC, आणि फक्त बरोबर रीतीने करा, तुमचे पैसे तुम्हाला मिळतील. ओके, त्यामुळे थोडासा आता हे पडताळणीमध्ये थोडासा लेट होत आहे, त्यामुळे सरकार आता पैसे सध्या देत नाही आहेत. ओके, यामुळे e-KYC पूर्ण न झाल्यामुळे पैसा रोखला जातो आणि किंवा उशीर होतो सरकारद्वारे. ओके, हे पहिलं कारण आहे. आता दुसरं, आता उदाहरण जर घ्यायचं झालं तर रुरल भागात महिलांना पोर्टलवर न कनेक्ट होणे म्हणजे काय, खूप साऱ्या ग्रामीण भागात महिलांना याविषयी लवकर माहितीच होत नाही e-KYCची. जर झाली तर त्यांना ती e-KYC कशी करायची, कोणाकडून करून घ्यायची, असं जास्त कोणी तिथं नसतं रुरल भागात, त्यामुळे तिथपर्यंत ही माहिती पोहोचूस्तोवर खूप वेळ जातो आणि तोपर्यंत ही तारी तारीख पण संपली गेलेली असते. ओके, त्याच्यामुळे त्यांचेसुद्धा पैसे थांबले गेलेले आहेत आणि तिथूनसुद्धा आता तक्रारी येत आहेत. आणि O T P Aadhaar link या समस्यांनीसुद्धा तिथल्या खूप महिलांचे, रुरल भागात जे जे महिला राहतात त्या महिलांचे पैसे थांबलेल्याच्या तक्रारी आता सुरू झाल्या आहेत. ओके, आता नंतरचं काय, व्हेरिफिकेशन प्रोसेस चालू. ओके, सो बेसिकली आता दुसरे कारण म्हणजे व्हेरिफिकेशन प्रोसेस. आता सरकार लाभार्थ्यांची माहिती पडताळत आहे सध्या मोठ्या मोठ्या संख्येने, कारण की ज्या सरकारी कर्मचारी आहेत महिला, त्यांनीसुद्धा हे फॉर्म भरले आहेत, त्यांच्यासाठी तर ही योजना नाही आहेच. फक्त ज्या महिला गृहिणी आहेत, ज्या आर्थिकदृष्ट्या ज्यांना थोडीशी गरज आहे पैशांची, त्यांच्यासाठी ही योजना आहे. पण ज्या सरकारी कर्मचारी आहेत त्यासुद्धा हे त्या त्यांनीसुद्धा हे फॉर्म भरले आहेत. आता त्यांना वगळण्याचे काम चालू आहे, त्यामुळे ही व्हेरिफिकेशन प्रोसेस आता सध्या मोठ्या तातडीने करत आहेत सरकार, त्यामुळे पैसे यायला लेट होत आहे. ओके, सो सरकार लाभार्थ्यांची आता माहिती पडताळत आहे. काही ठिकाणी फिजिकल किंवा डिटेल्ड चेकिंग देखील केली जात आहे, त्यामुळे प्रक्रिया थोडीशी वेळ घेत आहे, त्याच्यानंतर पैसे यायला सुरुवात होतील. ओके, यामुळे पैसा लगेच रिलीज होणार नाही. ओके, आता दुसरं जर सांगायचं झालं तर तिसरा पॉईंट कुठला आहे की model code of conduct, election नियम. सो बेसिकली तिसरं कारण हे थोडंसं महत्त्वाचं आहे, मागच मागं पण सुद्धा हे मी व्हिडिओमध्ये क्लिअर केलं होतं. Okay, model code of conduct म्हणजे काय, म्हणजे इलेक्शन निवडणुकीच्या काळात काही योजनांचे पैसे ॲडव्हान्स देणे बंद केले गेले होते. सांगितलं होतं की ॲडव्हान्समध्ये पैसे मिळणार, तसं काही झालं नाही आहे. आणि या मॉडेल कोड ऑफ कंडक्ट या नियमामुळे काही हप्ते थोड्या दिवसांनी रिलीज झाले. ओके, त्यामुळे उशीर झाल्यासारखं वाटते. आणि हे सुद्धा हप्ते आहेत नोव्हेंबरपासून ज्यांचे आले नाहीत ई के वाय सी करूनसुद्धा, त्यांचेसुद्धा येतील, त्यांचीसुद्धा पडताळणी चालू आहे, त्यांचे पैसे येतील. पण हे जे दुसऱ्यांनी विनाकारण जे फॉर्म भरले आहेत, ज्या योजनेमध्ये बसत पण नाही आहेत, आणि ज्या पुरुषांनी ज्या पुरुष म्हणजे या योजनेत बसत पण नाहीत, ही योजना फक्त महिलांसाठी होती. खूप पुरुषांनी महिला बनून फॉर्म भरलेत आणि पैसे घेत होते. आता अशांना वगळण्याचं काम करत आहे सरकार, त्याच्यानंतरच हे पैसे येतील. ओके, सो ह्या लोकांमुळे ज्यांना पैशांची गरज आहे त्यांचे पैसेसुद्धा थांबवले गेले आहेत. ओके, आता चौथं कारण म्हणजे काय, आधार व बँक लिंक चुका. ओके, सो बेसिकली आधार आणि बँक अकाउंट लिंकेजमध्ये प्रॉब्लेम बऱ्याच महिलांनी केला आहे. काही लाभार्थ्यांचे आधार योग्य लिंक नाही आहे किंवा बँक अकाउंट मॅपिंग एरर दाखवत आहे, यामुळे पैसे ट्रान्सफर होताना ब्लॉकिंग येते मध्ये. ओके, पैसे अडकून राहते, त्यामुळे फंड ट्रान्सफर डिले होतो तुमचा. ओके, नंतर आहे शासकीय verification flirting process, filtering process. Okay, so आता यात कसं आहे, फ्रॉडलंट किंवा डुप्लिकेट एंट्रीज फिल्टरिंग म्हणजेच काय, पाचव्या आणि शेवटचं महत्त्वाचं कारण म्हणजे डुप्लिकेट किंवा फेक ॲप्लिकेशन जास्त प्रमाणात आता येत आहेत. पुरुष आपल्या बायकोचे दोन दोन ॲप्लिकेशन्स बनवत आहेत, काही पुरुष तर स्वतः महिला बनवून ॲप्लिकेशन्स बनवत आहेत अकाउंटद्वारे. ओके, बँक अकाउंट ओपन करून हा फॉर्म भरून, आणि सरकार त्यांच्या यादीतील नक्की मतलब किती एंट्रीज झाल्या आहेत त्या न बघितल्यामुळे एंट्रीज फिल्टरिंग करायला लागते, यामुळे पैसे रिलीज करण्यापूर्वी थोडासा वेळ घेतला जातो. ओके, ज आता समरी जर सांगायची झाली तर ही कारणं आहेत. ओके, म्हणून टेक्निकल ई के वाय सी समस्या, व्हेरिफिकेशन प्रोसेस, इलेक्शन नियम, आधार बँक लिंकेज समस्या, फिल्टरिंग ऑफ डुप्लिकेट्स ॲप्लिकेशन, ह्या सर्व मिळून ज्या तक्रारी आहेत त्याच्यामुळे पैसा सध्या उशिरा येत आहे सरकारकडून. ओके, त्यामुळे ही कारणं आहेत. ई के वाय सी जर तुम्ही कंप्लीट केली असेल महिलांना, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला पैसे येतील. ओके, नोव्हेंबरपासून ज्यांचे राहिले आहेत त्यांना येतील. ओके, सो या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं मला की कारणं काय आहेत. ओके, सो ही कारणं आहेत. ओके, फक्त ई के वाय सी तुम्ही न कंप्लीट नीट करा, बँक अकाउंट तुमचं लिंक करून ठेवा. ओके, डी बी टीद्वारे. ओके, आधार बँक लिंक करून ठेवा. ओके, आणि ई के वाय सी योग्य प्रकारे अपडेट करा, बास तुम्हाला तुमचे पैसे येऊन जातील. ओके, आता सिम्पल सांगायचं झालं तर सरकार पैशाची रक्कम रिलीज करण्यापूर्वीपासून ई के वाय सी आणि व्हेरिफिकेशन करून ठेवते आणि त्या प्रक्रियेमुळे टेक्निकल समस्या, इलेक्शन नियम किंवा अकाउंट आधार मिसमॅचसारख्या कारणांमुळे पैसे उशिरा मिळत आहेत. ओके, सो जे काही व्हिडिओमध्ये होतं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं आहे आणि अशाच प्रकारचे ताज्या अपडेट्स लाडकी बहीणविषयी रोजच्या ज्या काही येणार असतात, ओके, ज्या ज्या अपडेट येणार त्या मी माझ्या व्हिडिओमार्फत मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. ओके, त्यामुळे माझ्या बडी नावाचं चॅनल आहे व्हिडिओ, ओके, माझं बडी नावाचं चॅनल आहे, त्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा तुमचे पैसे आणि कधी म्हणजे तुमचा का कुठल्या पैसे कुठल्या महिन्यापासून थांबले गेले आहेत आणि त्याचं कारण काय आहे. ओके, हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Okay, thank you.